मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा शपथविधी काही तासांवर आला आहे. महायुतीमधील पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून काही आमदारांना शपथविधीसाठी फोन गेले आहेत. महायुतीतील तीन घटक पक्षांच्या वाट्याला किती मंत्रिपदं येणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. अशातच आज शिवसेनेचे कोणते आमदार शपथ घेणार याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी दिली आहे. वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार भरत गोगावले यांनी आज शिवसेनेचे कोणते आमदार शपथ घेणार याची माहिती दिली आहे. ते म्हणाले, आमच्या पक्षात उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई आणि संजय राठोड हे पाच वरिष्ठ नेते आहेत. तसेच नव्या नेत्यांमध्ये मी, प्रताप सरनाईक, योगेश कदम, आशिष जयस्वाल, प्रकाश आबिटकर या नेत्यांना फोन गेलेले आहेत. एकूण बारा लोकांना फोन गेलेले असून ते शपथ घेतील असं भरत गोगावले यांनी सांगितलं. आज नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. दुपारी चार वाजता राजभवनावर होणाऱ्या या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे.